नमस्कार मंडळी, मी Sagar Wani माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. तर आपण सुरुवात करणार आहोत पुणे शहरापासून, जिथे आम्ही आमच्या काकांना भेटायला आलो होतो. थंडीच्या दिवसात मस्त अशा कडक चहाने सकाळची सुरुवात झाली. हे आमच्या घरातील किलबिल देवांश आणि ऋषांक मस्त खेळत होते. दुपार होता होता जेवण करत असताना प्रसाददादाच्या डोक्यात चौराई माता देवीच्या दर्शनाची भन्नाट आयडिया आली, जी Somatne गावात डोंगरावर बसली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन शेअर केले आहे बरं का. मग काय, ठरल्याप्रमाणे पूर्ण फॅमिली निघाली दर्शनाला. सगळे कारमध्ये, तर मी आणि जिजू बाईक रायडिंगचा शौकीन असल्याने बाईकवर निघालो. वाटेने काही सुंदर दृश्य बघत चौराई माता देवीच्या पायथ्याशी पोचलो. मग सर्वांनी हा छोटासा ट्रेक करायला सुरुवात केला. वाट सुरुवातीला थोडी कठीण होती, मग पप्पा खालीच थांबून गेले, वय झालंय ना. बाकी सगळ्यांनी पुढचा प्रवास सुरू केला. ऋषांची प्रेमळ मस्ती आणि देवांशच्या गोड स्माईलने हा ट्रेक अजून मस्त जात होता. सगळे एकदम जोशमध्ये होते. मस्त ट्रेक करत काही दृश्य टिपत अंदाजे 1 तासाच्या ट्रेकनंतर आम्ही सगळे देवीच्या मंदिरात पोचलो. हे सुंदर असे मंदिर मन भारावून टाकणारे होते. आम्ही काही फोटो क्लिक करून देवीचा जयघोष करून परतीचा प्रवास सुरू केला. खरंच डोंगरात वसलेल्या या देवीचे मंदिर पाहून मन प्रसन्न झाले होते. परतीच्या प्रवासाला आमच्या किलबिल कंपनीची एनर्जी थोडी डाऊन झाली होती. मग काय, ऋषांकची सवारी तर तयारच होती त्याच्या पप्पांच्या खांद्यावर. ट्रेक संपून आलं तर आमचे पप्पा मस्त अननसच्या गाडीजवळ उभेच. मग काय, सर्वांनी मस्त अननस कापून त्याच्यावर चाट मसाला टाकून मस्त ताव मारला. तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेलच ना? आम्हाला पण तसेच काही झाले होते. जाताना जिजूंनी कलश मंदिराचे लोकेशन सुचवले. बाईकचा सेल्फ मारला आणि लोकेशनला पोचलो. तिकडची सजावटी कमालची होती आणि मंदिरही खूप सुंदर होते. आम्ही दर्शन करून थेट काका काकूंच्या आई एकविरा स्टॉलवर गेलो. काकांना थोडी बिझनेसची आवड असल्यामुळे त्यांचा छोटासा प्रयत्न चालूच असतो. तर मंडळी, असे सर्व धमाल मस्ती करत आम्ही घरी पोचलो. तुम्हाला माझा पहिला ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच कमेंट करा. काही सजेशन असेल तर तुमच्या भावाला नक्की सांगा. आतापुरतं मी तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मजा करा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.